नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, आपल्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट समोर आले आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे संपूर्ण सविस्तर आपण अभ्यासणार आहोत, सविस्तर आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर शेतकरी मित्रांनो नवीन असाल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या रिलेटिव्ह, तुमच्या आसपास शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही अपडेट समजून जाईल की काय आहे ही महत्त्वाची, काय आहे ही आनंदाची अपडेट. तर चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु तत्पूर्वी आपण जर या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट कंटेंट असतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला पाहूयात. तर पहा, सातवा हप्ता जाहीर, या तारखेला मिळणार थेट 2,000 रुपये खात्यात. लवकर चेक करा तुमची यादी. अशा पद्धतीने आपल्याला अपडेट आलेले आहे. खूप महत्त्वाची ही अपडेट आहे. तर पाहूयात नक्की ही अपडेट काय असणार आहे, आनंदाची अपडेट काय असणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही एक खूपच आनंदाची बातमी आहे. सरकारने नमो शेतकरी योजना या योजनेअंतर्गत सातवा हप्ता म्हणजेच आपल्याला 2,000 रुपये प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की राज्यातील जवळपास 93,26,000 शेतकरी कुटुंबांना हे पैसे मिळणार आहे असे त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. प्रत्येकी पात्र लाभार्थ्याला 2,000 रुपये वितरित करण्यात येणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या योजनेसाठी सरकारकडून एकूण 2169 कोटी रुपये वाटण्यात येणार आहे. लक्षात घ्या, खूप मोठी रक्कम आहे. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत वितरित केले जाणार आहेत, पाठवले जाणार आहेत. म्हणजेच त्यांना कुठेही जायची गरज नसणार आहे. त्यामुळे पैसे हे वेळेवर आणि विना अडथळ्यांशिवाय मिळतील याची दक्षता, याची ग्वाही आपण घ्यावी. ही योजना जी आहे ती केंद्र सरकारच्या PM किसान, तर पहा, ही योजना केंद्र सरकारच्या मार्फत चालत असते. PM किसान योजनासोबत चालवली जाते. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपये मिळतात आणि राज्य सरकारकडून अजून 6,000 रुपये मिळतात. म्हणजे शेतकऱ्यांना एकूण टोटल जे आहे ते 12,000 रुपयांचा या ठिकाणी लाभ भेटतो. अशा प्रकारे PM किसान योजना ही योजना जी आहे ती सरकारमार्फत चालत असते आणि हीच एक महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे जी की तुम्हाला 7वा हप्ता जो आहे तो लवकरच 2,000 रुपयाचा वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पहा पुढे, आज दुपारी 3 वाजल्यापासून मुख्यमंत्री एक कार्यक्रम घेणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत 7व्या हप्त्याची सुरुवात होईल. त्यानंतर काही तासातच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला वाट पाहायची आहे नक्की हे पैसे नक्की वितरित होणार आहेत त्याची वाट पाहायची आहे. या योजनेचे बरेच फायदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळत असते. ते पैसे शेतीसाठी उपयोगी वस्तू जसं की बियाणं असेल, खतं असेल, औषधं असेल इत्यादी खरेदीसाठी वापरता येणार आहेत. काही शेतकरी आपल्या छोट्या कर्जाची परतफेड फेडण्यासाठी हे पैसे ते सेविंग करू शकतात, म्हणजेच जे आहे ते साठवू शकतात. त्यामुळे त्यांच्या घरातील जी परिस्थिती आहे ती आर्थिक परिस्थिती ते सुधारवण्याचे काम यामार्फत करू शकतात. तर पहा, या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्याकडे शेती करण्यासाठी जमीन असावी, आधार कार्ड, त्याचबरोबर आपलं जे बँक खातं आहे ते आधार कार्डशी लिंक असावे. सरकारचा कर्मचारी किंवा पेन्शनधारक व्यक्तींना ही योजना जी आहे ती लागू होत नाही आहे. अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल किंवा सरकारी कार्यालयांमध्ये जाऊन आपण ही प्रक्रिया करता येणार आहे. यामार्फत आपण लाभ घेऊ शकता आणि तुम्हाला जे 2,000 रुपये आहेत म्हणजेच तुम्हाला जे वर्षाला 12,000 रुपये आहेत त्याचा तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता आणि तुम्ही सेविंग देखील करू शकता तुमच्या भविष्यासाठी. पुढे पहा महत्त्वाचे अपडेट. सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी अनेक उपाय करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेची आणखी विस्तार करण्याची योजना आखलेली आहे. म्हणजे अधिक शेतकऱ्यांना फायदा कशा प्रकारे मिळवला जाईल याची देखील ते पाहत आहेत व्यवस्थित. तर पहा, यावेळी सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. आपल्याला पाहायला मिळतं शेतकरी कार्ड वगैरे अशा पद्धतीने डिजिटल कार्ड आपल्याला काढायला सांगितलं जात आहे. डिजिटल कार्ड कशा प्रकारे काढायचं त्याचं देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, आपण तो चेक करून तुम्ही तो कार्ड काढू शकता. शेतकरी त्यांच्या मोबाईलवरून किंवा ऑनलाईन पोर्टलवरून अर्ज आणि पैशांची माहिती पाहू शकतात. त्यामुळे सर्व प्रक्रिया पारदर्शक आणि जलद होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या योजनेमुळे गावागावातले जे पैसे आहे ते खर्च होतात, बाजार चालतो आणि त्यामुळे सर्वांचा संपूर्ण गावाचा जो आहे तो या ठिकाणी फायदा होताना आपल्याला पाहायला मिळते.
पहा, एकूणच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. त्यांना वेळेवर पैसे मिळत आहेत, त्यामुळे ते शेतीची कामे व्यवस्थित करू शकतात. ही योजना शेतकऱ्यांसाठी आयुष्यात मोठा बदल घडू शकतो अशा या ठिकाणी आपल्याला सांगताना दिसत आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हाच एक महत्त्वाचा संदेश, हाच एक महत्त्वाचा अपडेट आहे. खूप महत्त्वाची आनंदाची अपडेट आहे. या अपडेटमध्ये तुम्हाला जो 7वा हप्ता आहे तो 7वा हप्ता लवकरच तुम्हाला खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. 3 वाजता हा जो हप्ता आहे तो तुम्हाला वितरित केला जाण्याची यामध्ये शक्यता दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ज्या आहेत हप्त्यामध्ये 2,000 रुपयाची जी अमाऊंट आहे ती तुम्हाला DBT मार्फत खात्यामध्ये देण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. तुम्ही अगदी स्वतः मोबाईलमध्ये मेसेजद्वारे चेक करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता पोर्टलवरती जाऊन. अतिशय सोपं आहे. अर्ज कशा प्रकारे करायचा संपूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये करा, मी तुम्हाला माहिती देईल व त्यावरती आपण व्हिडिओ देखील तयार करूयात. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी आणि वेळोवेळी आपण असेच महत्त्वाचे अपडेट घेऊन असतो, त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. लवकरात लवकर आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्राईब पूर्ण झाले पाहिजेत. लवकरात लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून महत्त्वाचे कंटेंट मी तुम्हाला लवकरात लवकर शेअर करत जाईल. तर चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.